लाडकी बहीण योजनेविषयीचं आत्ताचं सर्वात मोठं अपडेट नुकतीच प्राप्त झाले आहे. आणि मित्रांनो, उद्या सकाळी आठ वाजेपासून बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता म्हणजेच एकूण तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. होय मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट हीच पुढे आलेली आहे की राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता एकूण तीन हजार रुपये जमा होणार आहे आणि अनेकींच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले अशा प्रकारचा मेसेज अनेक महिलांना आला देखील आहे. मित्रांनो, तेव्हा तुम्हाला देखील अशा प्रकारचा मेसेज आला का? कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की सांगा. अनेक महिलांना तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळाले, मात्र अनेक अशा देखील महिला आहेत ज्यांना केवळ दीडच हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळाले. तेव्हा मित्रांनो, एक गोष्ट स्पष्ट आहे की केवळ निवडक महिलांनाच त्यांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये सरसकट मिळतील आणि उर्वरित महिलांना केवळ दीडच हजार रुपये त्यांच्या खात्यात मिळतील. तेव्हा मित्रांनो, तीन हजार रुपये बँक खात्यामध्ये मिळवण्याकरिता काय करावे लागणार ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी एक मोठी घोषणा केली आहे. त्या नेमक्या काय म्हणाल्या ते देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे, तेव्हा व्हिडिओला शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. तसेच आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवे असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शासनाच्या विविध योजनांबद्दलची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे मिळत असते. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, अनेक महिलांना तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळाले, तर अनेक महिला अशा देखील आहेत ज्यांना केवळ दीडच हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात मिळाले. आता हा फरक का पडतो आहे ते जाणून घेऊया. तीन हजार रुपये म्हणजेच डबल हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये मिळवण्याकरिता तुम्हाला काय करावे लागणार ते देखील जाणून घेऊया. मित्रांनो, ह्या महत्त्वपूर्ण अपडेटसोबतच महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाचे अपडेट दिले आहे. ते अपडेट देखील आपण लगेचच जाणून घेऊया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट अशी आहे की अनेक महिलांना ह्या योजनेतून वगळण्यात आलेले आहे आणि ह्या महिलांना आता यापुढे कोणताच हप्ता मिळणार नाहीये. मित्रांनो, ह्यासोबतच एक अत्यंत महत्त्वाची अपडेट अशी देखील आहे की ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत येतात त्यांना आता नवे निकष लागू केले जाणार आहे. या निकषांची पूर्तता प्रत्येक महिलेला करावीच लागणार आहे, अन्यथा या महिलांना देखील योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात येणार आहे. जे नवे निकष आहेत ते योजनेच्या लाभार्थी महिलेला, प्रत्येक महिलेला अगदी बंधनकारक अशा स्वरूपाचे असणार आहे. त्या निकषांबद्दल देखील आपण लगेचच जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत लाडकी बहीण योजनेद्वारे एकूण किती रुपये प्राप्त झाले, एखाद्या महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाला नसेल तर त्याबाबत देखील कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. तसेच मित्रांनो, रिसेंट हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेत का हे देखील सांगा.
मित्रांनो, आता लगेचच लाडकी बहीण योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सर्वात महत्त्वाची आणि पहिली अपडेट म्हणजे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची संख्या आता पुन्हा एकदा वाढल्याचे समोर आले आहे. मागील महिन्यामध्ये तब्बल पाच लाख महिला योजनेच्या निकषांमध्ये बसत नसल्याच्या कारणामुळे योजनेतून बाहेर पडल्या होत्या. मात्र गेल्या वर्षीपेक्षा आता लाडक्या बहिणींची संख्या ही चौदा लाखांपेक्षा अधिक आहे, अशी अपडेट नुकतीच पुढे आलेली आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन कोटी तेहतीस लाख चौसष्ट हजार इतकी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची संख्या होती, जी आता वाढून फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन कोटी सत्तेचाळीस लाख इतकी झाली आहे. मित्रांनो, ह्यासोबतच महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट वक्तव्य केलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता देण्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे योग्य तो निर्णय घेतीलच. त्याचवेळी लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही याची देखील मी तुम्हाला शाश्वती देते, अशा प्रकारचे विधान आदिती तटकरे यांनी केलं आहे. राज्यभरातील लाडक्या बहिणींची संख्या वाढल्याबाबत आदिती तटकरे यांनी विधानसभेत देखील माहिती दिली आहे. आणि मित्रांनो, ह्यासोबतच महायुती सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजना मानल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थी महिलांची संख्या वाढत असल्याच्या चर्चांना आदिती तटकरे यांनी पूर्णविराम देखील लावला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या पात्र लाभार्थ्यांचे अर्ज अंगणवाडी सेविकांकडून भरण्यात येतील त्यांना प्रोत्साहन भत्ता दिला जाईल, असे शासन निर्णयातच स्पष्ट करण्यात आले होते. आणि त्यानुसार एकतीस कोटींच्या भत्त्याची रक्कम महिला व बाल विकास विभागाच्या जिल्हा कार्यक्रम अधिकाऱ्यांकडे देण्यात आली आहे. तसेच छत्तीस जिल्ह्यांपैकी सव्वीस जिल्ह्यांमध्ये त्याच्या वाटपाचे काम देखील सुरू झाले आहे. नमो शेतकरी योजनेमध्ये महिलांना एक हजार रुपयांचा निधी देण्यात येतो. शासन निर्णयानुसार दीड हजार रुपयांपेक्षा जास्त हप्ता देता येणार नसल्याने शेतकरी योजनेतील महिलांना अधिकचे पाचशे रुपयांचा हप्ता दिला जात आहे. अशा प्रकारचे महत्त्वाचे वक्तव्य देखील आदिती तटकरे यांनी विधानसभेत केले. ह्यासोबतच मित्रांनो, लाडकी बहीण योजनेवरून महायुती सरकारला विरोधकांनी चांगलेच धारेवर धरले आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा मोठा फटका इतर विभागांना देखील मिळत असल्याचं दिसून आलं आहे. लाडकी बहीण योजनेसाठी इतर विभागांचा निधी अर्थ विभागाने वळवला असल्याचं स्पष्ट झालं आहे. मित्रांनो, एकूण तब्बल सात हजार कोटींचा निधी अर्थ विभागाने वळवला आहे आणि त्यामुळे समाज कल्याण तसेच आदिवासी विभागाच्या अनेक योजनांना लवकरच बंद केले जाणार अशा देखील चर्चांना उधाण आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फटका इतर योजनांना बसत असल्याचे चित्र सध्या राज्यभरात दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती आणि मित्रांनो, केवळ हीच योजना सुरू ठेवण्याकरिता सरकारला तारेवरची कसरत करावी लागत आहे. सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त आर्थिक भार पडत असल्याचे चित्र आहे आणि ज्याची झळ इतर योजनांना पडत आहे.
समाज कल्याण विभागाचा तीन हजार कोटी रुपयांचा तर आदिवासी विभागाचा चार हजार कोटी रुपयांचा निधी अर्थ खात्याने वळवला असल्याचं समोर आलं आहे. आणि मित्रांनो, नेमक्या ह्याच कारणावरून विरोधकांनी सरकारला जाब विचारला आहे. नियमानुसार दोन्ही विभागांना निधी देणे बंधनकारक आहे, संविधानामध्ये त्याची तरतूद आहे. पण या दोन्ही विभागांचा निधी हा इतर ठिकाणी वळवण्यात आला. लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची असेल तर त्यासाठी पैसा उभा करणे आवश्यक आहे. पण आदिवासी आणि समाज कल्याण ही दोन्ही विभागे महत्त्वाची आहेत. दलित आणि आदिवासी समाजासाठी असणारा निधी वळवण्यात आला आहे. अर्थसंकल्पामध्ये देण्यात येणाऱ्या उत्तराकडे आमचं लक्ष असेल, तसेच हा निधी का वळवण्यात आला याचं कारण देखील आम्ही अजित पवारांना विचारू, असे समाज कल्याण विभागाचे मंत्री संजय शिरसाट म्हणाले. तसेच मित्रांनो, शिंदे सेनेतील एका नेत्याने मोठे विधान केले आहे. ते म्हणाले की लाडकी बहीण योजना जर बंद केली तर दहा इतर नवीन योजना सुरू करता येतील. आणि ह्या नेत्याच्या वक्तव्यामुळे लवकरच राज्यभरात नवा वाद निर्माण होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. मित्रांनो, शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी लाडकी बहीण योजनेबाबत केलेल्या विधानामुळे सध्या राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. एके ठिकाणी बोलताना रामदास कदम असे म्हणाले की शेवटी बजेट डोळ्यासमोर ठेवूनच सगळ्या योजना सुरू कराव्या लागतात, अंथरूण पाहूनच पाय पसरावे लागतात. आता लाडकी बहीण योजनेचे जर बजेट पाहिले तर ते तीस हजार कोटींपेक्षा देखील जास्त आहे. या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आपल्याला विकासाची वाटचाल करावी लागते आणि एक लाडकी बहीण योजना बंद केली तर आणखी दहा योजना पण चालू करता येतील, असे रामदास कदम यावेळी म्हणाले. मित्रांनो, महायुती सरकारने मागील महिन्यामध्ये तब्बल पाच लाख अपात्र महिलांना योजनेतून बाहेर केले होते. योजनेतील निकषांचे उल्लंघन करत गैरफायदा घेणाऱ्या पाच लाख बहिणींना सरकारने अपात्र ठरवले होते. मात्र अपात्र झालेल्या महिलांकडून सहा महिन्यांच्या अनुदानाची प्रत्येकी नऊ हजार रुपयांची रक्कम आम्ही वसूल करणार नाही, असे देखील महायुती सरकारने स्पष्ट केले आहे. लाभार्थी महिलांच्या अर्जांची पडताळणी करण्याची प्रक्रिया यापुढे देखील सुरू राहणार आहे, असे महायुती सरकारच्या एका बड्या नेत्याने बोलून दाखवले आहे. मित्रांनो, ह्यानंतरची योजनेविषयीची सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी जमा होणार? आणि नेमक्या ह्याच प्रश्नावरून विरोधकांनी सरकारला चांगलेच धारेवर धरल्याचे चित्र आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याबाबत अधिवेशनातून सर्वात मोठी अपडेट पुढे आलेली आहे. अवघ्या राज्याचं लक्ष लागलं आहे ते म्हणजे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी मिळणार. निवडणुका जिंकून महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलं, मात्र अजून देखील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळाला नाही. आमचं सरकार जर पुन्हा एकदा सत्तेत आलं तर लगेचच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपयांचा हप्ता आम्ही जमा करू, अशा प्रकारचे वक्तव्य महायुती सरकारमधील बड्या नेत्यांनी केले होते.
मात्र अजूनही एकवीसशे रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला नाहीये. आणि नेमक्या ह्याच मुद्द्यावर आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीसशे रुपयांची घोषणा होऊ शकते असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मात्र अजून देखील त्याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाहीये आणि ह्यावरूनच विरोधकांनी सरकारची चांगलीच कोंडी केली आहे. मात्र लवकरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये जमा होऊ लागतील असे महत्त्वाचे विधान महायुती सरकारकडून करण्यात आलेले आहे. या मुद्द्यावरून बोलताना मंत्री संजय शिरसाट म्हणाले की विरोधक म्हणत होते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होईल, पण तसे काही झाले नाही. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेला आनंदाचा शिधा ही योजना देखील बंद होणार असे विरोधकांनी म्हटले होते. मात्र प्रत्यक्षात तसे काही घडले नाही. विरोधकांकडून लाडकी बहीण योजनेबाबत अनेक तर्कवितर्क लावण्यात आले. काही या योजनेला विरोध करत आहे. दुसरीकडे सरकारी तिजोरीवर बोजा वाढत आहे असे सांगण्यात येते, पण यावर सरकार पर्याय काढत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू राहील, ही योजना बंद होणार नाही असे देखील शिरसाट यावेळी म्हणाले. सोबतच मित्रांनो, आनंदाचा शिधा ही योजना देखील तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केली होती आणि ही योजना बंद होणार नाही. सरकारच्या तिजोरीवरील बोजा वाढल्यावर काही योजना बंद कराव्या लागतात, मात्र परिस्थिती सुधारल्यानंतर हा निधी देखील वळवणार असल्याचं संजय शिरसाट म्हणाले. मित्रांनो, ह्या मुद्द्यावर तुमचे काय मत आहे? कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा. ह्या होत्या लाडकी बहीण योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स वेळेत मिळवण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.